Manoj Jarange Patil यांनी साधारण काही महिन्यांच्या पूर्वी एक ऐलान केलं की आम्ही मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी येणार आहोत आणि आज तागायत ना भूतो ना भविष्यतो अशी गर्दी कधीच कुठे जमली नव्हती जितके मराठे मुंबईमध्ये जमणार. एका रात्रीत मुंबई ठप्प होणार आणि मराठे आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे परतणार नाहीत असं Manoj Jarange Patil यांनी सांगितलं होतं. मात्र अचानक आरक्षणाच्या आंदोलनाचा दिवस जवळ येतो आणि काय तितक्यात सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आला की मुंबईमध्ये आरक्षणाच्या आंदोलनासाठी फक्त आणि फक्त पाच हजार मराठे मर्यादित आहेत. याचं कारण असं की जर मुंबई जाम झाली, आधीच पावसाचे दिवस आहेत, जर मुंबई त्यामध्ये जाम झाली तर इथल्या लोकांची गैरसोय होईल असं कोर्टाने कारण सांगितलं. मात्र मराठे ते एकाच ऐकतात कुठे. Manoj Jarange Patil यांनी संमती सुद्धा दिली. पाच हजार काय, जर तुम्ही एक हजार जरी बोललात ना तरी मराठा थांबणार नाही. पहिल्यांदा आझाद मैदानामध्ये आंदोलन करायचं नाही असा निर्बंध लादण्यात आला. त्यानंतर एका तासात मराठे इतके भडकले की तो निर्बंध काढण्यात आला. मग पाच हजार लोकांचा निर्बंध लादण्यात आला. पाच हजार लोकांचा निर्बंध लागण्यात असून सुद्धा सगळे मराठे एकजूट होऊन सरकारचे आणि न्यायालयाचे सगळे नियम मान्य करून मुंबईकडे रवाना झाले. सत्तावीस ऑगस्ट रोजी Jarange Patil आणि त्यांचे काही सहकारी या आंदोलनासाठी निघाले. निघता निघता पुण्यापर्यंत येईपर्यंत अक्षरशः पुणे सुद्धा जाम झालं. मग ते जुन्नर असू दे किंवा पुणे असू दे, अक्षरशः शिवनेरीवरती सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावरती मराठे जाम झाले होते की जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त मराठे, त्यांच्या गळ्यातील भगवी वस्त्र, डोक्यावरच्या भगव्या टोप्या आणि हातातले भगवे झेंडे दिसत होते. ही लढाई होती वर्षानुवर्ष चालत आलेली. ही लढाई होती अण्णासाहेब पाटलांच्या बलिदानाची. ही लढाई होती मराठा समाजातल्या प्रत्येक सामान्य माणसाला आरक्षण मिळावं, त्याला न्याय मिळावा याच्यासाठीची. अनेक मराठ्यांनी आतापर्यंत आंदोलनासाठी आपले प्राण त्यागलेले आहेत, त्या प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी. इथला प्रत्येक समाजातला घटक पुढे यावा, त्याला चांगलं शिक्षण मिळावं आणि शिक्षण मिळाल्यानंतर या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगामध्ये सुद्धा त्यांना आपलं स्थान प्रस्थापित करता यावं यासाठी आरक्षणाचा लढा जो Manoj Jarange Patil आणि याच्या आधीही ज्यांनी ज्यांनी उभा केला तो जरांगे पाटलांसोबतच आता पूर्णत्वास न्यायचा म्हणून मराठे एकवटले. कदाचित सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की एक व्यक्ती बीडवरून सायकल घेऊन अक्षरशः मुंबईला आंदोलनासाठी निघाला होता. पावसात भिजला होता, ओला चिंब झाला होता, जीवाच्या आकांताने जसं की एखादा कोणीतरी प्राण जातोय आणि त्याच्याकडे आपल्याला जाऊन पोहोचायचंय, इतक्या भयान अवस्थेमध्ये, इतक्या गडबडीत तो सायकल पळवत होता भर पावसामध्ये. तो होता मराठा.